Guys, welcome to my channel Vikas and Pooja.
आणि आम्ही दोघेही मेट्रो बसची वाट बघतो. आणि ॲक्च्युली हा जो प्लेस आहे ना, मला आणि पूजा, कोणती गाडी येणार आहे? लकी आहे. तेव्हा मला खरं रिअलाइज झालं होतं की मी कुठल्यातरी एकदम जबरदस्त अशा बाहेर या इथे घेऊन जावं. मी तर घेणार नाही.
या साडेचार लाख रुपये, it's okay, nothing आहे.
यार बघ विकास, लिटरली असं वाटतंय की हा फोटोच काढलाय ना.
पण खरंच छान पेंटिंग केलेली आहे.
मिस्टर बीन.
वाटतंय की ह्या इथे जितक्या पण पेंटिंग्स ठेवल्यात ना, ह्या त्या लोकांनी सेल्ससाठी ठेवल्यात आणि ह्या प्रत्येक पेंटिंगची प्राईस नाही नाही म्हणता पाच पाच हजार, सहा सहा हजार रियालमध्ये आहे. तर तुम्ही खरंच असे आर्टमध्ये हुशार असाल तर तुम्हीसुद्धा ह्या पेंटिंग अशा करून इथे आणून सेल्ससाठी ठेवा आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला हेल्प करेन आणि इथून जे काय प्रॉफिट मिळेल ते आपण शेअर इटमध्ये घेऊया,
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
शेअर it मधून घेऊया.
शेअर करूया. I mean hi Pooja.
हम्म.
Pooja,
किती मोठा आहे तो.
त्यांनी तुम्हाला असं केलंय की ठेंगा घ्या, <laughs> इथे येऊन ठेंगा घ्या. चहा पिण्याची आणि सँडविच खाण्याची इच्छा झालेली आहे, तर आता पूजा मला तिथे घेऊन चालले आणि मला पण पूजा स्वतः आज चहा आणि चहा
नाही, कार्ड कार्ड तुझंच यूज
ये भगवान क्या जुल्म है.
आणि सँडविच घेऊन देणार आहे.
कार्ड तुझंच यूज करायचं.
माझ्या कार्डवर तुझं का लक्ष, तू तुझं वापर ना.
मीच वापरते नेहमी, आज तू वापरायचं.
ओ shit, okay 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 done. चला ऑर्डर दे.
फिरव राऊंड राऊंड.
पूजाला थोडा शॉपिंग करायचं मन झालंय मे बी, आणि इथे शॉपिंग करण्यासाठी मी माझं कार्ड देणार नाहीये.
ही शॉपिंग नाही करत आहे, ही एक विंडो शॉपिंग असते जी मुलींना खूप आवडते.
Women.
मी ती
अच्छा अच्छा. <laughs> हे जे अंकल आहेत ना, हे ॲक्च्युली इकडे अं, खूप
पण हे सगळं मटेरियल राजस्थानचंच आहे आणि ते
हम्म हम्म हे जे अंकल आहेत ना, हे मोस्ट ऑफ the त्यांच्या कशा टोन मध्ये बोलतात ते?
ते एक थोडंसं राजस्थानी टोन मध्ये थोडंसं सॉंग्स मध्ये बोलतात काहीतरी असं वेगळं आणि ते बँगल्स वगैरे तर ते समोर बनवून दाखवतात.
हम्म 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 हम्म
अं, काय म्हणतात त्याला, आता ते काय माहित नाही मला ऍक्च्युली, पण आम्ही लास्ट टाइम जेव्हा तो शो बघितला होता ना, तेव्हा त्यांनी त्याच्यामध्ये दाखवलं होतं की ते कसं बँगल्स मध्ये अं, ते बनवून दाखवतात एकदम गरम गरम करून.
आणि ते गाणं वगैरे बोलतात ना पहाडी टाईप.
हा हा, असंच काहीतरी होतं थोडंफार.
<laughs>
पण ते आज शांत बसलेत.
हा पूजा,
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे आज.
काय स्पेशल असेल?
ऍक्च्युली थर्सडेला वगैरे आलं ना तर मशरेबला खूप गर्दीच असते नेहमी, ऑलवेज.
हम्म
ठीक आहे, एवढं काय, आपल्याला ग- गर्दीची सवय आहे, मुंबईमध्ये राहतो आपण. <laughs>
हो हो, मुंबईचं नाव घेतलं ऐकून जरा बरं वाटलं. थोडासा वडापाव वगैरे भेटतोय का बघ ना तिथे.
तो घरी.
की ज्या अं, म्हणजे आम्ही मोस्ट ऑफ the इथे चहा किंवा सँडविच ज्या असं आपण बोलू शकतो शॉपमधून किंवा ज्या कॅफेमधून आम्ही घेतो ना, त्याचं नाव
Tea time, tea time.
काय? Tea time. Yes, हे त्याचं नाव आहे टी टाइम.
कतारमध्ये मी जेव्हा फर्स्ट टाइम आली होती तेव्हा म- मतारकदीमध्ये सुद्धा हे आहे आणि आम्ही नाश्ता करायला तिकडेच गेलो होतो टी टाइम मध्ये.
<laughs> तिथून पूजाचा फेवरेट झालाय ना. टाइम झाला, पूजाची ऑर्डर ना आले तर पूजा डायरेक्टली तिथे आतमध्ये गेले विचारायला. बघू आता पूजा तिथून आतून ऑर्डर कशी घेऊन येते पटकन. ओके, फायनली मानलं यार, पूजा घेऊन आली परफेक्टली. ह्याला बोलतात दहशत. <laughs>
चलो let's go.
So आत्ता मस्तपैकी पूजानी चहा आणि सँडविच घेतलेला आहे आणि आता आम्ही आमचा रेग्युलर प्लेस किंवा एक जागा आहे जिथे आम्ही ॲक्च्युली जाऊन बसतो आणि आम्हाला दोघांना त्या जागेवरती बसल्यावर वर्ली सी फेस किंवा मरीन ड्राईव्हला बसल्यासारखी थोडीशी फिलिंग्स येते. सो आता आम्ही दोघं त्या प्लेसला जाणार आहेत.
काय वाटतं विकास?
बसण्यासाठी नाही आहे, कारण मला असं वाटतं तिकडे काहीतरी इव्हेंट चालू आहे.
हा, आणि आता कसं आहे ते क्रिसमस सुद्धा येतोय त्याच्यामुळे आणि थंडी मेन सुरू झाली आहे. इथे थंडी असेल तर एव्हरी विकेंडला काही ना काही यांचे इव्हेंट्स असतातच.
<laughs>
बघ ना किती सुंदर केलं आहे.
सुंदरच केलंय, चल बघूया.
पूजाचं ऑलवेज सगळं शूट मागून असं बोललो, आज जरा तिथं जरा थोडंसं पुढे जाऊन शूट करूया.
चल ना बाबू, इकडे
परळला आपली गणपतीमध्ये जत्रा लागते व ती जत्रा इथे लागले. आकाश पाळणे वगैरे मला वाटतं थोड्या वेळाने पुढे दिसतील तुम्हाला.
नाही रे, आकाश पाळणे वगैरे नाहीयेत. मला असं वाटतं त्या लोकांनी काहीतरी खाण्याचं इव्हेंट्स आहे किंवा हा फिफ्थ Flower exhibition.
फिफ्थ फ्लॉवर एक्झिबिशन. हा येस.
ओ हो,
सो आता आपण मस्तपैकी जाऊन ते बघूया.
पण नाही, पहिलं खाऊया आणि मग जाऊया आतमध्ये. मला खूप भूक लागली आहे.
<laughs> आता आम्हाला जी एक सीट मिळाले, पण त्या सीटच्या इथे ही जी कॅट आहे ना थोडीशी डेंजर आहे, त्यामुळे पूजा काय बसायची हिंमत करत नाही.
ती डेंजर नसती तरी मी बसली नसती आणि थोडी थोडं पुढे जाते.
आणि आणि पूजाबरोबर माझी पण हिंमत नाही की मी जाऊन बसेन, पण बघूया. I hope ती हळूहळू हळूहळू थोडी पुढे सरकेल आणि मग आम्ही दोघं बसू त्याच्यावरती. <laughs>
तू तर मागाशी बोलत होतास की मी बसणार नाही म्हणून. आणि आता मस्त मांजरी सोबतच खेळतोय,
फायनली आमचा खाऊन झालेला आहे. आता फक्त चहा पितानाच व्हिडिओ काढलाय.
कारण खूप भूक लागली होती. आपण इथे ॲक्च्युली ह्या प्लेसला जाणार होतो, पण लकीली आम्हाला खाण्यामध्ये वगैरे एवढा वेळ झाला आणि आता इकडे झाले साडे दहा. सो त्यांनी ते प्लेसच बंद केलं आहे. एंट्री त्या लोकांनी क्लोज केली आहे. सो नेक्स्ट टाइम परत कधी जेव्हा येऊ नेक्स्ट विकेंडला, तेव्हा आपण हा एरिया नक्कीच कव्हरअप करू. बट मे बी ह्याच्यामध्ये फक्त ते फ्लॉवर एक्झिबिशन होतं, करेक्ट?
हा, वेगवेगळ्या टाईपचे फुल्स आहेत. म्हणजे अं,
हां, पण तरी मजा आली असती बघण्यासाठी.
मला वाटतं जितक्याही प्रकारची फुलं असतील ना ती सगळीच्या सगळ्या प्रकारची फुलं त्या लोकांनी ठेवलेत बघण्यासाठी.
फिफ्थ फ्लॉवर एक्झिबिशन असं नाव त्यांनी ठेवलं आहे ह्या एक्झिबिशनला. आपण बघू आता नेक्स्ट विकेंडला पण यायला मिळेल नाही मिळेल, शुअरिटी नाही आहे, बट let's try.
हा गेट आहे त्याचा एंट्रन्स आहे आणि इथे सिक्युरिटी आहे.
घेतायत नाही ना.
Yes brother, how are you?
You good? How are you?
All good.
Yeah, good, bro.
<laughs> Why it is closed?
Yeah, what time close यार?
Ten o'clock.
Ten o'clock.
Yeah, ten o'clock.
यार, we are busy in eat something here and we come here and <laughs> close.
Already closed.
So it is every day or only weekends?
Yeah, yeah. Every every day on co- closing, but tomorrow they will start at ten, four, four and close at ten.
Ah,
Okay.
so what time open and what time close?
Other other days, except for tomorrow, they close.
Four o'clock.
They open at nine and close at ten. Nine in the morning, close at ten in the evening.
Morning to night. Okay,
Yeah,
very nice यार.
Only flowers are there, right?
yeah, yeah. And flowers. I think some also some plants are there.
So it is uh, for sale or some of the for sale?
Some are for sale.
Okay.
So there is red rose also.
Yeah.
So <laughs> it is possible to I can give her. <laughs>
Very funny.
<laughs> There also.
<laughs> Okay, nice to meet you.
Welcome. Nice to meet you too.
Okay brother. हे आपलं मिनी शिवाजी पार्क आहे. इथे शिवाजी पार्क सारखीच घोडे. सो हे आपलं एक छोटस शिवाजी पार्क आहे. इथे उंट, घोडे, नंतरला घार, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
तिकडे जाऊन बघ.
सो आपण आता छोटस जरा एक या मुलीचा व्हिडिओ बघूया.
ओ,
तिला नक्की बसवलंय कुठे? उंटाच्या बोच्यावर की पाठीवर?
<laughs> विकास, कोण आहे ते?
हा?
एक्सप्लेन कर. <laughs>
थांब जरा, मला शब्द ना. हे आपले अं, मला असं वाटतं कदाचित हे हे घोडे आहेत आणि मला वाटतं हे घोडे यांना त्या ह्याच्यामध्ये खेचतात ना, आपल्या अमावस्या की कशामध्ये तरी खेचतात ना, ते खेचायचं राहिले फक्त मला वाटतंय.
छोटे घोडे, पण ते मला असं वाटतं मिनी व्हर्जन आहेत.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
त्यांना त्यांना आता आपण ते कोणत्या तरी दिवशी खेचतात ना त्यांचे पाय, तसे खेचून त्यांना मोठा करायचा आहे.
ऍक्च्युली इथून लाईट खूप अ, येते, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये. नाही रे, ते छोट्या मुलांसाठी आहेत म्हणून त्यांची हाईट तेवढीच ठेवली आहे त्यांनी.
छोट्या मुलांसाठी आहेत की हे भगवान क्या जुलूम आहे.
ह्याच्यासोबत फोटो सुद्धा काढायचे आहेत, पण आमच्यामध्ये तेवढी हिंमत नाहीये की आम्ही त्याला हातावरती घेऊ आणि फोटो काढू.
थ्री सिक्सटी अपना मुंडी घुमा सकता है और क्या है उसका वही डिटेल है, इसका डिटेल है यहाँ।
नहीं, लेकिन उसकी आंखें क्यों बंद करते?
तभी तो वो रिलैक्स है ना।
अच्छा.
मतलब ये वाइल्ड होता है काफी.
हाँ, ये तो कोई भागने का देखिए कोशिश करेगा, शिकार का कोशिश करेगा।
हां, सो आपण अ, बऱ्यापैकी पूर्ण मुशेरेब एरिया कशा पद्धतीने आहे आणि इथे काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत, अ, नंतरला इथे कोणते कोणते शोरूम्स आहेत वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न केला. हाच तो एरिया आहे ज्या एरियाबद्दल मी बोललो होतो मुशेरेब म्हणून, ज्याचं थोडंफार सिमिलरिटी आहे ज्या आधीच्या आम्ही व्हिडिओमध्ये दाखवली होती ते सेम. आणि इथे हे अशा पद्धतीने सगळ्या बिल्डिंग्स आणि त्यांचे लाईट्स आणि ट्राम वगैरे अशा सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीने आपण अ, मुशेरेब एरिया पूर्णपणे दाखवलेला आहे. आणि अ, आता नेक्स्ट टाइमला आपण अ, कदाचित रिसॉर्ट जे आहे इथे खूप मोठं कतरमध्ये रिसॉर्ट केलं आहे, ज्याच्यामध्ये मला मी असं ऐकलं आहे की सगळ्यात टॉलेस्ट राईड जी आहे ती इकडच्या रिसॉर्टमध्ये आहे. तर आपण त्या रिसॉर्टला एक व्हिजिट करू आणि त्या व्हिडिओमध्ये आपण त्या व्लॉगमध्ये भेटू. सो सध्या bye bye, take care, good night. आणि नक्कीच माझा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye, see you, take care.
जानिया मेरे हानिया, मेरे नाल रह के मैनू ना सता।